बसवंतपूर येथे गॅसचा स्फोट, घर व दुकानाला आग, आगीत 30 लाखांचे नुकसान. लातूर तालुक्यातील बसवंतपूर येथे गुरुवारी पहाटेच्या सुमारास गॅसचा स्फोट होऊन घर व दुकानाला आग लागली. या आगीत संसारोपयोगी वस्तूसह दुकानातील साहित्य असे एकूण अंदाजे 30 लाखांचे मोठे नुकसान झाले आहे. दरम्यान अग्निशामक दलाच्या जवानांनी धाव घेऊन आग आटोक्यात आणली. या आगीत जीवितहानी झाली नाही. लातूर तालुक्यातील बसवंतपूर येथे उषा राऊत यांचे घर आहे. त्याच ठिकाणी किराणा दुकान आहे. गुरुवारी पहाटे 5 वाजण्याच्या सुमारास घरगुती गॅस सिलेंडरचा स्फोट झाला. अचानकपणे मोठा आवाज आल्याने परिसरातील नागरिक धावत गेले तेव्हा आग लागल्याचे निदर्शनास आले. नागरिकांनी आग आटोक्यात आणण्याचा प्रयत्न करण्याबरोबरच अग्निशामक दलास माहिती दिली. तेव्हा अग्निशामक दलाचे जवान तात्काळ दाखल होऊन आग आटोक्यात आणली. या घटनेने घरातील वस्तू, दुकानातील साहित्य असा एकूण 30 ते 35 लाखाचे मोठे नुकसान झाले आहे. या घटनेचा महसूल प्रशासनाने व पोलिसांनी पंचनामा केला आहे. यावेळी सरपंच पवन जाधव, उपसरपंच राजेश रणखांब, ग्रामपंचायत अधिकारी किसन सारगे, दीपक सारगे आदींची उपस्थिती होती. Rajmantra News साठी सुधाकर फुले, लातूर.